काम करो ऐसा कि एक पहचान बन जाए, हर कदम ऐसा चलो कि निशान बन जाए. यहाँ जिंदगी तो हर कोई काट लेता है, यहाँ जिंदगी तो हर कोई काट लेता है, जिंदगी जियो इस कदर मिसाल बन जाए, जिंदगी जियो इस कदर मिसाल बन जाए. नमस्कार मित्रांनो, मी गुनगुन वर्षा दुर्गेश बेलसरे, इयत्ता सातवीची विद्यार्थिनी, आज तुमच्यासमोर विषय मांडत आहे, तंत्रज्ञानाच्या युगातील पुस्तक बोलतोय. मित्रांनो, आज आपला देश तंत्रज्ञानाच्या युगात हरवलेला आहे आणि आज आपला देश तंत्रज्ञानाच्या युगात जगत आहे आणि त्यातीलच 90% असे लोक आहे आज तंत्रज्ञानाचा उपयोग जास्त करतात, पण त्यात फक्त 10% असेही लोक आहे जे आजही पुस्तक वाचतात. पण पुस्तकाचं आपल्या जीवनात खूप महत्त्वाचं स्थान आहे आणि एका महान विचारवंतांनी सुद्धा म्हटलं आहे, वाचाल तर वाचाल, जर तुम्हाला जीवनात खूप मोठे व्हायचे असेल तर तुम्ही पुस्तक हे वाचलेच पाहिजे. आणि कोणताही मोठा व्यक्ती घ्या, तो या तंत्रज्ञानामुळे नाही तर एका पुस्तकामुळेच मोठा झाला आहे. आणि म्हणून म्हणते, जोपर्यंत पुस्तक हातात आहे तोपर्यंत ते लढाईसाठी लागणारे शस्त्र आहे आणि जेव्हा ते पुस्तक आपल्या डोक्यात आहे ते जिंकल्यास यशाची ओळख आहे. आणि डॉक्टर APJ Abdul Kalam यांनी सुद्धा म्हटलं आहे, एक पुस्तक हजार मित्रा इतकं असतं, एक पुस्तक हजार मित्रा इतकं असतं आणि एक चांगला मित्र एका ग्रंथालया इतका मोठा असतो. म्हणून जीवनात चांगल्या व्यक्तीशी मैत्री करा, मैत्री कोणाशी नाही पण पुस्तकाशी करा, कारण एक पुस्तकच आहे आपलं संपूर्ण आयुष्य बदलू शकतं. मित्रांनो, एका मुलीची ही गोष्ट, तिच्या आईवडिलांनी जोपर्यंत तिला मोबाईल नव्हता घेऊन दिला तोपर्यंत तिला पुस्तके वाचण्याचा फार छंद होता आणि ते रोज नवे नवे पुस्तक घेऊन वाचायची. पण जेव्हापासून तिच्या आईवडिलांनी तिला मोबाईल घेऊन दिला, ते पुस्तक वाचणं तर काय, ते पुस्तकला साधा हातसुद्धा नव्हती लावत. मित्रांनो, तंत्रज्ञान हे वरदान आहे तर खरं, पण याने नुकसानही तेवढंच आहे हेही तितकंच खरं. का माणूस माणसापासून लांब गेला, हाती जेव्हा टेलिफोन आला. माणूस माणसापासून लांब गेला, हाती जेव्हा टेलिफोन आला आणि स्मार्टफोनने तर समोरचा माणूस एकमेकांना दिसेनासा झाला. असे हजारो तंत्रज्ञान आली आणि आपण त्यावर अवलंबून आहोत, पण याचा अतिवापर केल्याने आरोग्य मात्र सुस्त झालंय. मित्रांनो, जाता जाता एवढंच म्हणते, तंत्रज्ञान हे सगळा धोका आहे, पुस्तके वाचा हाच एक मोका आहे. धन्यवाद.